राज्याच्या बहुतांश भागात आज पावसाचा जोर कायम आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यात संततधार पाऊस आहे. रायगड जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. जिल्ह्यातल्या उल्हास नदी, सावित्री नदी, अंबा नदी, कुंडलिका नदी यांच्या पात्रातली पाण्याची पातळी वाढली आहे. रायगडमध्ये अंबा, कुंडलिका आणि पाताळगंगा नद्यांनी इशारा पातळी ओलांडली आहे. पुराचं पाणी काही भागात शिरलं आहे, त्यामुळे शहरात येणारे तिन्ही रस्ते बंद झाले आहेत. एसटी स्थानकात पुराचं पाणी भरल्यानं बसची वाहतूक वळवण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातल्या 28 लघु प्रकल्पांपैकी 19 लघु प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरले असून मुरुड, पेण, पोलादपूर, तळा तालुक्यातल्या पूरग्रस्त भागातल्या सुमारे 344 नागरिकांना 11 कॅम्प्समध्ये हलवण्यात आलं आहे. पेण तालुक्यात घरांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यातल्या तळवडे न्हावणकोण धबधब्याकडे जाणाऱ्या मार्गावर दरड कोसळल्यानं हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. जिल्ह्यातली तेरेखुल आणि गड नदी इशारा पातळीवर वाहत आहे. रत्नागिरीत सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. कोकण रेल्वे मार्गावरच्या दिवाणखवटी नातूवाडी बोगद्याजवळ रेल्वे रुळांवर माती आणि झाडं आल्यानं या मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे, अशी माहिती कोकण रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी सचिन देसाई यांनी दिली आहे. यामुळे कोकण रेल्वेचं वेळापत्रक विस्कळीत झालंय. मुंबईकडे जाणारी मांडवी एक्सप्रेस खेड स्थानकात थांबवण्यात आली आहे, तर तेजस आणि जनशताब्दी एक्सप्रेस रत्नागिरी तर सावंतवाडी दिवा गाडी दिवाणखवटी स्थानकात थांबवण्यात आली आहे. खेड इथे जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. सुमारे 125 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. चिपळूणमध्ये वशिष्ठी नदीला पूर आल्यानं जवळच्या परिसरात पाणी भरण्यास सुरुवात झाली आहे. एनडीआरएफची पथकं परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. दापोली मंडणगड रस्त्यावर पालगड पवारवाडी पुलावरून पाणी जात असल्यानं वाहतूक नियंत्रित करण्यात येत आहे. मंडणगड तालुक्यात भारज नदीला पूर आल्यानं वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. जिल्ह्यातल्या इतर नद्याही इशारा पातळीवरून वाहत असून अनेक लहान मोठे मार्ग पाण्याखाली गेल्यानं काही गावांचा संपर्क तुटला आहे. राजापूर तालुक्यात अर्जुना आणि कोदवली नदीवर पूर आला आहे. पालघर जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये दमदार पाऊस होत असून जिल्ह्यातल्या अनेक नद्यांना पूर आला आहे. पुण्यात पिंपरी चिंचवडला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरण परिसरात गेल्या 24 तासात तब्बल 132 मिलीमीटर पाऊस झाला. त्यामुळे धरणातल्या पाणी पातळीत 3.94% वाढ झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सकाळपासून मुसळधार पाऊस होत असून जिल्ह्यातले 27 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. राधानगरी धरणातून 1300 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. वाशिम जिल्ह्यात सकाळपासून पावसाची संततधार सुरू असल्यानं जिल्ह्यातले नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. अडाण नदीला पूर आल्यानं नदीकाठच्या एरंडा, बोराळा, किनखेडा इथली शेतजमीन पाण्याखाली आली आहे. मालेगाव तालुक्यातल्या लेंढी नदीला पूर आल्यामुळे एरंडा गावाजवळील पुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे वाशिम राजकिनी मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे.